जे धारातीर्थी पडलेले होते, जे मृत होते त्यांना न्याय मिळेल. सूरज, काय सांगता येईल?
पूर्वी नक्कीच 26/11 या दहशतवादी हल्ल्यामध्ये प्रमुख हल्ला झाला तो म्हणजे ताज आणि दुसरा म्हणजे CST स्थानकांवरती. अजमल कसाब हा ज्या पद्धतीने त्याचा साथीदार इस्माईल खान याच्यासोबत या CST स्थानकावरती आला होता आणि याच संपूर्ण परिसरात आपण पाहतोय की तो बेछूट गोळीबार करत होता. या परिस्थितीत ज्यावेळी 26/11 जर पाहिले गेले तर 9:20 ला या ठिकाणी त्याने हा गोळीबार चालू केला होता आणि त्यानंतर या ठिकाणी जवळपास 52 जणांची हत्या त्याने आपल्या बंदुकीतल्या गोळीने केली होती आणि त्यानंतर तो याच मार्गातल्या त्या 1 नंबर प्लॅटफॉर्मवरनं पुढे जो ब्रिज आहे त्या ठिकाणी गेला होता आणि तिथनं पुन्हा एकदा तो टाइम्स ऑफ इंडियाच्या गल्लीतनं कामा रुग्णालयापर्यंत गेला होता. मात्र ते जी दृश्य होती ती इथली भयानक होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचे मृतदेह पडलेले होते. दुसरीकडे म्हणजे याच ठिकाणी रेल्वे पोलिसांनी देखील त्याला या ठिकाणी बंदुकीने अडवण्याचा प्रयत्न केला होता. या संपूर्ण गोळीबारीच्या फायरिंगमध्ये शशिकांत शिंदे जे इथले रेल्वे अधिकारी होते त्यांचा मृत्यू झाला, तर योगेश पाटील या पोलीस शिपायाचा देखील मृत्यू झाला होता. त्यामुळे ही ती घटना आहे. आजही 26/11च्या दरम्यान या ठिकाणी सर्व शहीदांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली जाते. अत्यंत गजबजलेलं हे स्थानक म्हणजे CST आहे. दररोज लाखोच्या संख्येने या ठिकाणी प्रवासी येत असतात आणि 26/11च्या वेळी देखील रात्री जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी असताना अचानक 9:20च्या सुमारास हा हल्ला झाला होता, ज्यामध्ये 52 लोकांचा मृत्यू झाला आणि काही लोक ही पळून गेली, त्यांनी स्वतःचा जीव वाचवला. मात्र अनेकांना याच गोळीबारीमध्ये अपंगत्व कायमचं स्वीकारावं लागलं. काहींची घरं ही घरातला कर्ता पुरुष गेल्यामुळे उद्ध्वस्त देखील झालेली आहेत. त्यामुळे आजही हे स्थानक त्या शहीदांना विसरणार नाही जे या ठिकाणी या दहशतवादी हल्ल्यामध्ये मारले गेलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा तपास हा NIA कडनं केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पाहिलं तर तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण केलं जाईल आणि त्याच्याकडे या मास्टर माइंड मागे किती जवळपास 2 वर्षापासून हे संपूर्ण कट रचला जात होता. शिकागोमध्ये कार्यालय त्यांनी उघडलं होतं इमिग्रेशनचं आणि त्याचीच एक ब्रांच मुंबईतल्या ताडदेवमध्ये AC मार्केटमध्ये देखील ओपन करण्यात आली होती आणि त्याच मार्केटमधील कार्यालयातून यांनी मुंबईच्या प्रमुख स्थानकांची रेकी केली होती. त्यातलंच एक CST स्थानक होतं. याच ठिकाणी रेकी केल्यानंतर अजमल कसाब आणि त्याचा साथीदार इस्माईल खान हा देखील आला होता आणि त्याने या ठिकाणी गोळीबार केली होती. डेव्हिड हेडलीने ही संपूर्ण रेकी करून याची माहिती दिलेली.
खरंय सूरज, त्यामुळे ज्या मास्टरमाइंडने या संपूर्ण हल्ल्याचं प्लॅनिंग केलं होतं, हा कट रचला होता, तो अखेर भारतात येतोय आणि त्याच्या विरोधामध्ये आता खटला सुरू होणार आहे. ही अत्यंत जमेची बाजू आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी बघूयात. दीनानाथ रुग्णालयाने गरिबांसाठीचा 35 कोटी 48 लाखांचा निधी वापर.